या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या 138व्या वर्धापन दिनानिमित्त 28 डिसेंबर रोजी नागपूर येथे भव्य महारॅली काढण्यात येणार असून या रॅलीचे रूपांतर सभेत होणार असून काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, माजी अध्यक्षा सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्यासह अनेक काँग्रेसचे मोठे नेते या सभेत उपस्थित राहणार असून काँग्रेस कार्यकर्त्यांना आगामी लोकसभा विधानसभा निवडणुका पाहता मार्गदर्शन करणार असून या सभेत गोंदिया जिल्ह्यातील जवळपास 20,000 कार्यकर्ते आठही तालुक्यातून नागपूर येथे होणाऱ्या सभेकरता येणार असल्याची माहिती गोंदिया जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे देवरी आमगाव विधानसभा क्षेत्राचे एकमेव आमदार सहसराम कोरोटे यांनी दिली आहे.
एकंदरीत गोंदिया जिल्ह्यातून जवळजवळ 20,000 लोक नागपूरला काँग्रेसच्या स्थापना दिवसानिमित्त त्या ठिकाणी उपस्थित होणार आहे. कालच आमच्या गोंदिया भुला भवनमध्ये आमच्या नियोजन झालं, त्या ठिकाणी AICCचे संदीपजी आले होते, त्यांना सुद्धा आम्ही सांगितले. आढावा बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांना सर्वांना सूचना देण्यात आल्या की जास्तीत जास्त संख्येनं कार्यकर्ते आपले उपस्थित नागपूर ह्या ठिकाणी झालं पाहिजे.
काय वाटतंय, उद्या लोकसभेचा बिगुल फुंकला जाईल त्या ठिकाणाहून?
हे जवळपास खरं आहे की उद्या संपूर्ण महाराष्ट्रातून आणि काही देशातून सुद्धा काही लोक येणार आहेत. हे काँग्रेसच्या 138वा स्थापना दिवस आहे आणि त्या स्थापना दिवसाची जी रॅली होणार आहे त्या ठिकाणी आमचे नेते राहुलजी गांधी, आमच्या नेत्या सोनियाजी गांधी, खरगे साहेब, प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले, विजयभाऊ वडेट्टीवार, अशोक चव्हाण साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, हे सर्व दिग्गज नेते, वेणुगोपालजी ते सर्व नेते ह्या ठिकाणी उद्या उपस्थित राहणार आहेत.
आगामी निवडणुका बघता कितपत फायदा होईल आपल्या सगळ्या जनसंवाद यात्रेचा, त्या ठिकाणी होणाऱ्या सभेचा?
नाही, आमच्याकडे पूर्वीची जनसंवाद यात्रा, भारत जोडो यात्रा ह्या यात्रेचा फायदाच झालेला आहे आणि उद्या 138वी काँग्रेस पक्षाच्या स्थापना दिवस ह्या निमित्ताने जे रॅली होणार आहे आणि जवळजवळ 5 लाखाच्या वरून लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि याचा जो संदेश आहे संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरामध्ये ह्याचा संदेश जाणार आहे आणि त्यावेळेस सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, जनतेला हे तिथून एकच संदेश जाणार आहे की आता महाराष्ट्रामध्ये फक्त काँग्रेस आणि काँग्रेस आणि देशामध्ये सुद्धा फक्त काँग्रेसची सत्ता आली पाहिजे, इंडियाची सत्ता आली पाहिजे, अशा प्रकारचा संदेश जाणार आहे.
Thank you.
News reporter Chetan Samrit, Aaj 24 Taas, Gondia.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.